नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे जानकी त्या टेडीच्या मागचा चेहरा सगळ्यांसमोर आणणार आहे, पण त्यामागे दुसरंच कोणी आहे. तर ठरलेल्या प्लॅनप्रमाणे ऐश्वर्याने ओवीला ती फाईल आणायला लावलेली असते आणि ती फाईल घेऊन जात असताना मध्येच जानकी येते आणि जानकी ती फाईल उघडून पाहते आणि त्यानंतर तिला समजतं की ते प्रॉपर्टीचे पेपर्स आहेत. तर हे तुला कोणी करायला सांगितलं यावरती ओवी लगेच ते क्युटीने सांगितलेलं आहे आणि तो खिडकीत उभा आहे असं ती जानकीला सांगितल्यानंतर तो तिथून पळायचा प्रयत्न करत असतो. तर जानकी आरडाओरड करते आणि सगळ्यांना घराच्या बाहेर बोलवून घेते. सारंग तिथे आल्यानंतर सारंग म्हणतो, अरे वा, हा तर बाहुला आहे. यावरती जानकी म्हणते, हा बाहुला नाही, ही बाहुली आहे आणि ह्या मागचा खरा चेहराही तुमच्यासमोर येईल. आता जानकीने ते तोंडावरलं टोपडं काढल्यानंतर मध्ये दुसरंच कोणीतरी आहे आणि ते दुसरं तिसरं कोणी नसून त्या जागी ऋषिकेश आहे. कारण ऋषिकेशला हे माहिती करून घ्यायचं असतं की ओवीला गिफ्ट कोण देत आहे. त्यामुळे पाहायला.